आता जे नेमकं तिथं काय घडलं किंबहुना सोशल मीडियात काय चाललंय याच्यावर बोलणं फार सेन्सिटिव्ह आहे, संवेदनशील आहे.
तोडगा काढणं ही सध्याची परिस्थिती आहे. मात्र आपण जर बघितलं तर या सगळ्याला एकूणच आता धार्मिक रंग येताना दिसतो. ज्या पद्धतीचा दावा केला जातोय की धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या, त्याला प्रतिदावा देखील केला जातो की तसं काही घडलेलं नाही. पण एकूण ज्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये या पद्धतीने जे काही घडतंय त्याकडे कसं बघता?
आता जे नेमकं तिथं काय घडलं किंबहुना सोशल मीडियात काय चाललंय याच्यावर बोलणं फार सेन्सिटिव्ह आहे, संवेदनशील आहे. पण मला असं वाटतं की मी आणि काहीतरी वेगळं स्टेटमेंट करावं तिथं हे उचित नाही आहे. आपण सगळे भारतीय लोक एक आहोत, एक संघ आहोत आणि ज्यांना तिथं मारलं गेलेलं आहे, ज्या क्रूर पद्धतीने मारलं गेलेलं आहे त्यांना सोडून चालत नाही. त्यांच्यावर कठोर ते कठोर कशी कारवाई करता येईल ह्याच्याकडं केंद्र सरकारने लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
राजे, एकीकडे आपण म्हणताय की ही चिंतेची बाब आहे, एकीकडे म्हणताय आपण ही चिंतेची बाब आहे, दुसरीकडे मात्र पाकिस्तानमध्ये जे कोण मंत्री आहेत किंवा अगदी प्रमुख नेते आहेत हे आता युद्धाची भाषा करू लागलेली आहेत, याकडे आपण कसं पाहता?
पवार साहेबांनी या सगळ्या संदर्भात एक
आता ज्या पद्धतीने ते हँडल करत असतील तर आपले सुद्धा लोक, आपले सुद्धा एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्री असेल किंवा आपली मिनिस्ट्री असेल, हे सुद्धा व्यवस्थित त्यांची सुद्धा व्यूहरचना काहीतरी असणार आहे. ग्लोबली सगळे जगातले नेते सुद्धा कसे आपल्याबरोबर राहतील त्याच्यात सुद्धा त्यांचं बोलणं निश्चित चालू असेल असं मला निश्चित वाटते. आणि ही काय वेळोवेळी दर एक 5-10 वर्षांनी ह्या सगळ्या घटना अशा घडायला लागल्यात आणि हे असं नुसतं आम्ही सहन करत बसायचं का, असं होऊ शकत नाही.
या सगळ्यावर पवार साहेबांनी एक महत्वाचं विधान परवा केलं की या आधी देखील देशामध्ये अशा पद्धतीनं हल्ले झाले, मात्र त्यावेळी कधी धर्म विचारून हत्या केली असे कधी ऐकिवात आलं नाही.
मोठा आघात येत आहे.
मग अशा पद्धतीच्या चर्चा आत्ताच का होत आहेत किंवा अशा पद्धतीनं आत्ताच हे का केलं जात आहे?
नाही, मला वाटते की मी त्याच्यावर काय भाष्य करण्यापेक्षा सरकारने शेवटच्या घटकात पण जायला पाहिजे. सगळे व्हिडिओ फुटेज मिळू शकतात आणि वेगळ्या लाईननी कुठेतरी आपण विषय नेण्यापेक्षा मला वाटतंय की सगळे भारतीय लोकांना वाईट वाटलं, सगळ्या भारतीय लोकांना वाईट वाटलं जे काही तिथं घडले. जो देशात राहतो तो भारतीय आहे आणि आपल्याला अधिकार सुद्धा केव्हा प्राप्त होतो जर आपण स्वतःला भारतीय म्हटलं तर, आपण जर भारतात राहत असेल तर. आणि म्हणून भारतावर हा अटॅक आहे. हा अटॅक हा नुसतं कुठल्या ते एका कोणावर नाही, हा अटॅक भारतावर आहे. आणि म्हणून माझी सरकारला विनंती राहणार आहे, तुम्ही खोल जावा, फुटेज बघा नेमकं काय काय झालेलं आहे. आणि माझ्यासारख्या व्यक्तींनी एक रिस्पॉन्सिबल सिटीजन, एक रिस्पॉन्सिबल लोकप्रतिनिधी या नात्याने मी सोशल मीडियाच्या मुद्द्यावर किंवा सोशल मीडियामध्ये जे काय चाललंय त्याच्यावर मी प्रतिक्रिया देणं हे मला बरोबर वाटत.
पण या सगळ्या घटनेनंतर आता राज्यात.